Hello friends, welcome back to my YouTube channel. तर आज बँकमध्ये सत्यनारायणाची पूजा आहे आणि मला आणि आदित्यला बसायचं आहे पूजेला. तर आम्ही आता छान उरकलं आहे, महाप्रसाद पण केला आहे. प्रसाद घेऊन आता आम्ही निघतोय बँकेत पूजेसाठी. नऊ वाजले, खूपच उशीर झाला आहे आणि नऊ वाजताच पो पोचायचं होतं आम्हाला, पण खूप लेट झालं आहे. तर आता आम्ही निघालो. लवकर द्यायला सांग.
हॅलो, एक तांब्या आहे तिथे खाली स्टीलचा.
हो चालतं.
लेफ्ट राईट काका.
आता आम्ही बसलोय पूजेला.
हे वायू आणि हे पृथ्वी. पृथ्वी गंगा यमुना पंचतत्व पूजन करतो. सत्यनारायणाचं म्हणजे पंचतत्वाचं पूजन. श्री गणेशाय नमो नमः. नमस्कृत्य वंदे नमो नमः. एकदा नैमिषारण्यामध्ये शौनकदी ऋषींनी पुराण सांगणार सुताना प्रश्न विचारला. मनातील सर्व
One hour later.
ब्रह्मणे नमः. सत्यनारायण देवता नैवेद्यम समर्पयामी. आता काय करा, इथं प्रसाद ठेवा.
कशावरती
चमचा
हो का, लागणार नाही याच्यात काका.
नाही ना, ठेवा. वरती काय करा, हे दुर्वा वाहा, हळद कुंकू वाहा गणपतीला आणि प्रसाद ठेवा. सावकाश सावकाश वरती. हा ते भारत गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जळत मुक्त शोभतो भरा रुंजुन चरणी पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सोने मात्र माने कामोना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर शिवितांबर परिवर वंदना सोड सोंड वक्र तुंड त्रिवेना दास रामाचा वटपावे सजना संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सोने मात्र माने कामोना पूर्ती. जय देव सत्यनारायण देवा पंचाती ओवाळू श्री भक्ती भावा. जय देव जय देव. विधियुक्त पूजन करता पुराण श्रवण परिमळ द्रव्य पुष्प माळा अर्पण व्रतयुक्त शंकर गोपचूर्ण प्रसाद भक्षण करता तू नारायण. जय देव जय देव जय दीनदयाळा सत नमस्कार कर. सा- ओम साष्टांग नमस्कार वंदे तमे ब्रह्मस्पत्य देवता वंदे नमो नमः.
तर मी आता आले घरी आणि चेंज करून पुन्हा आता बँकेत जायचं. तर आता चेंज करते आणि मग बँकेत निघते लगेचच. उरकलं माझं आणि आता मी चालले ऑफिसला, बँकेत, आणि आदित्यला पण ऑफिसला जायचं. तर आता मी निघतोय पटकन, जास्तच लेट नको व्हायला त्याच्यामुळं. उरकलंय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.